दखा अक्का, सगळी तयारी वेगी म्हणतं, बडा ताट तयार तयार करीसन रेडी शे. आणि दखा आबान तेसना पत्ता नाही का अण्णान तेसना पत्ता नाही म्हणतो दखा. मग तुम्ही फोन लाया होता का? मग वो बीन दोन सहा फोन लावाय ग्या. त्या ताईन तेसले सांगे म्हणतो आबान तेसले बलाय द्या. त्या आबान त्या बी कुठे जायची तस काय माहिती बिन, फोन सुद्धा घर टाकी जायलेत म्हणे. हां, आणि तो अण्णान त्या बी फोन नी उचली राहणार ना बिन. मग कितला जाऊ फोन लावाय ग्या. माय हो, खरं नाही बिन यावे ना. आगारी टाकीन मुख्य होतच नाही, काही नाही, मग कदा का जातच नाही म्हणा. त्याच्यामुळे दुसराच हाल करी टाकतात खरंच ना. मग माय दुसरं काय शे? जाऊ दे, आपण आपल्या आपल्या तयारीमा राहत बिन, त्या कवयत काय येत ना. हां, पण आपलं कसं आहे, आपलं बडं व्यवस्थित झालं पाहिजे. हां, दख बडं शे ना तयार ये, ते वर ठेवून का म्हणतो तू? हां, हार काढी येले ना चांगला हार आणि ते तगारीमा हार टाकी येले ना व्यवस्थित. मग ओ माय अक्का, हार बीर बट काढी येल शे मी. तशी वाट दख दख तो हार ना विसतो ना वलाय जाय बिन, खरंच ना. नाही व कोमल, पण मी काय म्हणणार नो, तूप कुठे शे म्हणतो, मला तूप कुठे याद राही नाही हो माय. हां, तूप नाही शे ना हो घरमा, आगारी कशी टाकानी माय? माय अक्का, खरंच ना हो माय, मला बी याद नाही बिन खरंच. हां, तूप तर सरी जायला शे म्हणतो आपला, ते कशी करा ना? दादूकडे जायला शे, दादूला बोलाव बरं पटकन. हां, ते शोभान तेसना दुकानवरती जाय म्हणा, तूप लई ये पाहू म्हणा, या 20 रुपया देतेले आणि त्याला धाड बरं. हा का, द्या बरं पैसा द्या बरं, मी तर दादूला सांगस. हां, तूप लई ये अशी, लया बरं, पैसा लया बरं. त्या दत्त दडे चायन भांडा पडेल 20 रुपया. हां, दे आणि पटकन मागाड बरं, नाही तर बस तसे आपण बलायले सुवत नाही, आपलीच तयारी नाही दख मग. बरं आहे का नाही, याद राही ना, नाही उपाधी जाती. पिंटू काका, पिंटू काका, म्हणा आजीने 20 रुपया तूप सांग.
तूप, तूप नाही रे बेटा, तूप संपे जायले ना.
संपे जायले? त्या नंतर दुकानावर भेटी का मग?
हा, जाई देख तडे बेटा होता काय नाही भाई, फुकट्यान दुकान काय राहता ते. दख तरी बी दख भो, जाई दख तडे भेटी तर भेटी मग तुले.
काव, व अक्काव. काय रे बेटा, लय ना का तूप? लय, लय. नाही, काही नाही भेटणार, तूप नाही भेटणार. ते शोभा मावशी दुकानावर नाही भेटणार तूप? हा, नाही भेटणार ना, तटे नाही भेटणार तूप. अरे मग बाप पुढे जाता ना, त्या अण्णा दुकानवरती लई येता. हा? गई तू ना मी अण्णा काका दुकानावर बी गई तू, तडे बी नाही ना, तूप संपी जायले म्हणे, काही नाही भेटणार मग, तीन चार दुकाने फिरलो मी. काय हो माय अक्का, काय घेऊ बिन? काय रे दादू, तूप नाही ना? काही नाही ना हो माय, कुठे काय भेटणं म्हणे, तूप नाही भेटणं म्हणे, बडा ठिकाणी तूप संपी जायले. माय हो, काय बीत नाही माय आज.
माय वय, ते अशी गंमत आहे की मांगना घर चांदीना पांग म्हणे. इथलं आपलं घर ना खरं ना दूध तूप राहे तवय नाही अशी गरज पडे. आणि आता दका दुकानावर सुद्धा भेटी नाही राहना म्हणतो. नाही रे बेटा, दोन एक दुकाने दखना, फिरी रखना. हां, काही नाही व, गैता म्हणे तो दोन तीन दुकाने, काही नाही, बठा ठिकाणी संपी जायला नाही. आता कोण ठेवस बिन तूप ने ताप मग? हां, आता बटा कसं आहे, धुळा ते बाजार बिजार करता येतस, याच्या गोष्टी कोणी ठेवत नाही. तेल, साखर, मीठ, पीठ एवढंच ठेवस ना कोणी बी, बिस्किट बास्किट एवढा शे आपल्या गावात गाण्याच ना, दुसरं काय भेटस बिन? नाही अक्का, पण मग म्हणतो आता कशी करा ना? हां, अण्णा त्या बी लागेल शेतस, अण्णा त्या म्हणे चला म्हणे लवकर म्हणे, आगारी टाकी देऊत म्हणे. आता काय करा ना बिन? दुखत माय काहीतरी आयडिया करणी पडे मला, काय करस मग? नाही शे, त्याला काय इलाज शे का बिन? मग दखत चा. दका माय खरंच ना, मग फरक पडस ना. पहिला लाकडीतला वल्ला होता, त्याने मन बयेत बिन निसा दुरडा वय बिन. हां, नुसता डोळ्या वाटे पाणी निघी म्हणतो, निरा त्रास होय खरंच. या लाकडी दका बरं कशा बुरू बुरू बै राहणार. मग पहिले सांगतो मी तुमले आत्या, म्हणतो त्या लाकडी काढूत आपण. हां, हे पावसाळ्यानं कसं आहे, वल्ला झालतात ना त्या, या मधला लाकडे बरोबर कोल्ला राही क्यात.
हा, ते शे, ते बिन येले पहिलेच बोललो तुम्ही घरमा टाकेले रे, घरमा टाकेले रे, भाऊ बी कटाया करस. मग दग बटा लाकडे खराब होई ग्यात त्या. जाऊ दे, या शेतच ना, या बरा चाल राहना दुखू दुखू चांगलं आहे का. आता टिली ना परतीन बिन घरमा, मग अहो दसरा टाइमला लागतीनच ना. ततन तवय कतन या ना बरं. आता या बरं होता दोन चार तेवढा पुरता वही आज ना काम दकी गे. पण सकाळी ना कशी करा ना बिन?
हा ना, तेच ना. दका आत्या, दका बरं, हुई का आता पुरी उतारली का खाली?
नाही, दम मार ना थोडंसं, थोडंसं अजून शिकू दे. हां, दम मार, दम मार.
गाव बिन मम्मी, लवकर कर ना बिन स्वयंपाक. भूक लाग जाय शे, कावाल बी काही दिनी काही नाही, काही नाही. दे ना लवकर. आव दम मार ना, एका रोज दम काढत जाय, म्हणजे भुकी लेवाय जात नाही खरंच आई. आज नाही ना, थांब ना थोडं. हे कसं आहे, पुरण पाणी थोडा टाइमच लागस. भुकी लेवाय जात ती. तुम पप्पा आणि ते कुरकुरे देतात ना, खावाय घेत एवढा मग.
ना देवा, पोरनी जात ती. मग पोरेसले भुका लागे जास. उकाव पटकन कर. हां, ते मी तुला तेच सांगी राहीन तू, मी टाकत होतो पटापट पुऱ्या, पण तू इकडे ऐकस मग.
नाही हो बिना त्या वही घे, ते काय एवढं शे आपलं, बाकी ना तर बटच वही जायचे ना. मग तर मार व, हां, थोडीशी काही काढ, नाही तर वय दुकानवर जाय वय तू. गुयान शेंगदाणा खाई वय वय. ए टगू, अरे कत आहे ते तगारी नाही, इस्तो नाही, काही नाही. हा, अशी कशी आगारी टाकानी? ना ते नवीन पद्धत सांगेल शे ते, हां, ते पंडित मिश्राजींनी म्हणे आगारी टाकान टाइमले ना म्हणे, बट बई जास म्हणे, त्यापेक्षा असं ठी देव म्हणे वर धाबावर. हां, कावडा येस आणि कावडा वगैरे पक्षी वगैरे खातस म्हणे, ते तरी लागू पडस म्हणे. हां, तेन करताय ना, आता ठी द्या, तेन पाणी वायार द्या. आणि चला. दकी काय रे ना तो बिन, ठेवा ना, तरी ठेवा ना, पाणी वायार द्या फक्त. मग तुम्ही नाही दाखवता ते, ते टीव्ही मध्ये दाखवत आहे मी, तुम्ही नव्हतात तवय.
रतन बाई, कावडा बी लागणार. अरे इकडे इकडे, काव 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 काव. हे आता होई जा, आता होई जा, इराणा तो का खाई राहणार तो, खाऊ दे त्याले. हा चला हो माय, खाऊ द्या बिचाराला, खाई राहणार का मग. चला आता तुमले वाढी देस, तुम्ही बटल्या जेवणले. काय नाही हो, ते आपलं घर आहे ना, हां, ते घर सोडले तर आता इथलं रोज ना आपलं घर बंदच होतं म्हणून म्हटलं मग काय पोरेसनी विचारती सत्यनारायण घालत्या म्हणे, <laughs> त्यांना बाजारले येल होत. हां, आता त्यात भेटी घ्यात मग तुम्ही आमले. <laughs>
नाही नाही, हां बरं मी भेटतो म्हणतं, नाही तर तुम्ही परत परत चालणार होता, <laughs> घर येतातच नाहीत म्हटलं. म्हणजे हा का, मला वाटलं म्हणतं या भाऊन त्या उन्हात म्हणतं बघा माय. हां, तुम्ही भेट वहिनी म्हणून घरपर्यंत भेटणार, हा नाही तर भेटतात बी नाही. हा नाही नाही, आम्ही तुझे कसे आहे तुला गाय मारतो, अजून मी आमना बाजार पुरा व्हायला नाही. <laughs> भाऊ येऊ ना बैसरवी मग असं. हां चला मग येत का मग? हां आया बाई, जेवण खावण करी समजा जा माझे. हां जाय उन्हात उन्हात आता जरा चहा नाही पाणी नाही, जेवण तर करता.
नाही नाही करा, आम्ही घरचे ना जेवण करेल तू मग आगारी टाकी. हां, तसं निघून होत. आता या पण त्याचा बाहेरच होता, तिथले बाहेर फोन लावा आणि तर मग लगेच आता येईल म्हणून आम्ही असं. हां बरं का ताई, हां तुम्ही दोन्ही जणी लागतात बरं का सत्यनारायणले. हां.
नाही येसोत ना मग का बेवानीत बरं, पण जेवण तर करतात. हां चहा बी नाही लिहिली तुम्ही. काय भेट महत्वाची हो, चहा पाणी काय होत राहत मग असं नंतर काय तरी येसोत ना, जेवण करीत समजा असोत. हो चला मग येतच मग. हो हा हो ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल, या मग.
चला चला ठीक आहे, चला येतच मग. हो. राम राम मंडळी, व्हिडिओ जर आवडला होई तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि असाच व्हिडिओ दखा करता आपला khandesh king sam चॅनलले सबस्क्राईब करा. जय खानदेश.